नमस्कार मित्रांनो, जर आपल्याला कुठलं व्यसन असेल किंवा आपल्यापैकी जर कोणाला व्यसन असेल, आपल्या घरातला व्यक्ती असेल, आपल्या शेजारचा व्यक्ती असेल किंवा आपल्या नात्यापात्यातला कोण व्यक्ती असेल आणि त्याला जर उपचाराची गरज असेल आणि त्याला जर व्यसनमुक्तीचा उपचार तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तो उपचार कशा पद्धतीचा असायला पाहिजे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बोलणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सविस्तर असणार आहे. जर तुम्हाला उपचाराबद्दल सखोल माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला दारूचं व्यसन असेल किंवा एखाद्या व्यक्तीला तंबाखू, सिगारेट, मावा, गोवा किंवा त्याला जर गांजाचं व्यसन असेल किंवा अदर कुठलं व्यसन असेल तर कुठल्याही चांगल्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये त्याला उपचारासाठी दाखल करणं खूप गरजेचं असतं. मित्रांनो, का गरजेचं असतं? कारण त्या व्यसनाचा दुष्परिणाम त्याच्या शरीरावर, त्याच्या मनावर, त्याच्या सामाजिक बाजूवर किंवा त्याच्या सगळ्या गोष्टीवर त्या गोष्टीचा परिणाम झालेला असतो. तर तो परिणाम कमी करण्यासाठी किंवा तो परिणाम दूर करण्यासाठी आणि एक मोटिवेशन भेटण्यासाठी त्या व्यसनी व्यक्तीला एखाद्या ठिकाणी ऍडमिट करणं खूप गरजेचं असतं मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा. दुसरी गोष्ट म्हणजे काय, ज्या ठिकाणी तुम्ही ऍडमिट करताय त्या ठिकाणी फुल टाइम फिजिशियन आहे का ते बघा. फिजिशियन म्हणजे BMS doctor, जेणेकरून तो तुमच्या पेशंटला किंवा तुम्हाला योग्य पद्धतीने उपचार देऊ शकतो. किंवा व्यसन सोडल्यानंतर भरपूर कॉम्प्लिकेशन्स होतात, भरपूर प्रॉब्लेम होतात, त्या ठिकाणी फुल टाइम फिजिशियन असणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, मानसोपचार तज्ञ असणं गरजेचं आहे. कारण व्यसन सोडल्यानंतर भरपूर मानसिक समस्या निर्माण होतात, झोप लागत नाही, जेवण जात नाही किंवा अदर काय प्रॉब्लेम असतील तर असा एक मानसोपचार तज्ञ त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर MD medicine असेल तर उत्तमच, MD medicine असणं खूप गरजेचं आहे. असे 3 डॉक्टर त्या ठिकाणी असणं गरजेचे आहेत, मेडिकल टीम पूर्ण असणं गरजेचे आहे. हा झाला औषधोपचाराच्या बाबतीमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा त्या ठिकाणी औषध उपचार असणं खूप गरजेचं आहे. तर ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी समुपदेशन असणं खूप गरजेचं आहे. क्लिनिकल psychologist असतील, psychologist असतील, त्याचबरोबर MSW social worker असतील किंवा समुपदेशक असतील किंवा इन्स्पायरिंग लेक्चर देणारी काही लोक असतील, AA member असेल, त्यांचे काही सेशन असतील, तर असे मनावर होणारे उपचार त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. मनाचे उपचार त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. कारण का, फक्त शरीर व्यवस्थित होऊन चालणार नाही, मनाचा पण उपचार होणं गरजेचं आहे. वैयक्तिक समुपदेशन होणं गरजेचं आहे. वैयक्तिक समुपदेशन म्हणजे काय, तुमच्या काही पर्सनल गोष्टी असतील, तुमच्या पर्सनल गोष्टी त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मांडणं, सांगणं, तुम्हाला तुमच्या मनाची चर्चा त्या ठिकाणी होणं खूप गरजेचे आहे. ग्रुप काउन्सिलिंग मध्ये काय असे सेशन असले पाहिजेत की ते सेशन ऐकून आपल्याला आजाराची संकल्पना असेल किंवा आपला आजार का कसा टाळायचा किंवा कसं आपण व्यसनापासून लांब राहायचं, कसं आपण व्यसनापासून दूर राहायचं, असे motivational सेशन त्या ठिकाणी असणं खूप गरजेचं आहे. अशा ठिकाणी ऍडमिट व्हा मित्रांनो. हे झाले 2 उपचार. पहिला म्हणजे काय, योग काय म्हणतात त्याला, औषधोपचार. दुसरी गोष्ट म्हणजे काय, समुपदेशन. तिसरा उपचार, त्या ठिकाणी योगा होणं खूप गरजेचं आहे.
योगा ही एक उपचार पद्धती आहे. रोज सकाळ सकाळ योगा एक तास, कमीत कमी एक तास योगा होणं गरजेचं आहे. त्या योगामधून <clears throat> तुम्हाला कुठं ना कुठंतरी नैसर्गिक पद्धतीनं तुमचा उपचार होणं गरजेचं आहे. योगामार्फत नैसर्गिक उपचारातून तुमची थरथरी असेल, तुमची बेचैनी असेल, तुमच्या मनाची प्रसन्नता असेल, ह्या सगळ्या गोष्टी रिकवर होणं खूप गरजेचं आहे. ह्या तीन गोष्टी झाल्या मित्रांनो, औषधोपचार, समुपदेशन, योगोपचार. चौथा उपचार, सगळ्यात महत्वाचा उपचार, तो म्हणजे जेवण. जेवण सात्विक किंवा सकस आहार असणं खूप गरजेचं आहे. सकस आहार म्हणजे काय, खूप चांगलं काय म्हणजे चमचमीत किंवा तेलकट तिखट तिखट असल्या गोष्टी नसल्या पाहिजेत. सकस आहार म्हणजे काय, जेवण चांगलं पाहिजे, चपात्या व्यवस्थित पाहिजेत, भाज्या चांगल्या पाहिजेत. म्हणजे त्याच्यामध्ये दोडक्याची भाजी आली, भोपळ्याची भाजी आली, त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी आली, त्याच्यामध्ये वांग्याची भाजी आली, अशा सगळ्या भाज्या असल्या पाहिजेत. का? कारण बाहेर असताना आपलं जेवण पूर्ण पद्धतीनं बंद झालेलं असतं. आपला जो कोण पेशंट आहे तो व्यसनामध्ये जेवण करत नसतो. तिथं गेल्यानंतर त्याला एक सकस आहार आणि एक चांगला आहार त्याला भेटणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याची recovery चांगल्या पद्धतीनं होऊ शकते. ह्या गोष्टी त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जेवणाची व्यवस्था एका ठिकाणी, झोपण्याची व्यवस्था एका ठिकाणी, बाथरूम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, बेड सिस्टम असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी असणं गरजेचे आहे. तर हा सेटअप अशा पद्धतीनं जर सेटअप असेल, अशा पद्धतीनं जर फॉलोअप सिस्टम असेल, म्हणजे महिन्याच्या महिन्याला ते लोक फॉलोअपला बोलवत असतील, कंटिन्यू टचमध्ये त्या पेशंटला ठेवत असतील, त्याचा फॉलोअप घेऊन त्याला महिन्याच्या महिन्याला त्याला बोलवून त्याचं समुपदेशन करत असतील, ग्रुप काउन्सिलिंग घेत असतील, अशा प्रकारचे वेगवेगळ्या स्वरूपाचे उपचार जर त्या ठिकाणी असतील तर आपल्याला किंवा आपल्या कुठल्या पेशंटला, जवळच्या पेशंटला त्या ठिकाणी ऍडमिट करण्यात काय हरकत नाही. म्हणून ज्या वेळेस तुम्हाला अशा ठिकाणचा उपचार घ्यायचा भेटत असेल, आणि उपचार किती दिवसाचा असावा, कमीत कमी उपचार एक महिन्याचा असावा, 28 दिवस किंवा एक महिना. कुणाचे काही जास्त कॉम्प्लिकेशन्स असतील, जास्त हे असतील तर त्याला मानसिकता नसेल किंवा त्या पेशंटची इच्छेनुसार त्याला ठेवणं गरजेचं आहे. पण कमीत कमी उपचार त्या पेशंटचा एक महिन्याचा असणं खूप गरजेचं आहे. कारण एका महिन्यामध्ये त्याचे विड्रॉल्स असतील, ते विड्रॉल्स मॅनेज करणं गरजेचे असतात. त्याचबरोबर त्याचे मोटिवेशन असणं, मोटिवेशन करणं गरजेचं आहे. तो मोटिवेट झाला पाहिजे बाहेर पडून, म्हणजे तो चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीनं सगळ्या गोष्टी पहिल्यासारख्या केल्या पाहिजेत. अजून काय माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न नक्कीच विचारू शकता, मी नक्कीच त्याची उत्तरं देईल. धन्यवाद.